हा बलवीर तुम्हाला संधी देतोय.
हा
या विश्वचराचरात तुम्हाला वाचविणारा जर का कुणी असेल बोलवा.
हे बलवीर, अरे इथं तू चुकलास. अरे आम्हाला संधी दिली, प्रथम आम्हाला मारिलं असत तर तू सुटला असता.
अरे
अरे वेड्या, आमचा देव आहे, आमचा तारणहार आहे.
कुणी येणार नाहीये.
अरे जगी जास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आभाळाचा तोच वारस आहे या क्षेत्रपाल नगरीचा, म्हणजे आमचा क्षेत्रपाल वेतोबा तोच आम्हाला या संकटातून मुक्त करेल. देवा संकट ओढवले, देवा धाव, देवा धाव घे, देवा धाव घे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री देव क्षेत्रपाल वेतोबा महाराज की जय. माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा. चारी दिशा चारी सीमा राखणीत पहाराला, वान पायी गवताची वेशी वार डोंगराला, सोनाईचं पाल तुला सोनं केळी माल तुला, जाव देशी नेऊन या सुगंधी फुलं. रुद्रस्वामी भूतनाथ पाठीशी उभा. माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा. देवा खरंच आम्ही धन्य झालो रे. परमेश्वर या भक्ताच्या हाकेसाठी देवा तू धावून आलास रे.
भक्तांच्या हाकेला धावला नाही तर तो वेतोबा कसला? मी आलोय या माझ्या भक्ताचा धावा ऐकून मी आलोय. मी जेवढा तुम्हा भक्तासाठी आलोय तेवढाच बलवीर मी तुझ्यासाठी आलोय. याला कारण आहे. बलवीर तुम्हाला परका नाहीये. अरे या विश्वातील सर्व लेकरही माझीच आहे, फक्त तुझे विचार वाईट आहे. आणि हे जर वाईट विचार तुझ्या मनातून तू घालवलेस तर तुझा देव नक्की तुझ्यासाठी येऊ.
गरज नाहीये बलवीरला तुझी आणि तुझ्या सहानुभूतीची सुद्धा. या विश्वात जेवढ्या जेवढ्या सुंदर स्त्रिया आहेत त्या स्त्रियांची वस्त्र फेडणार हा या बलवीर.
छंदाचा आहे, लक्षात ठेव.
बलवीर, तुला छंद वाटतोय, आनंद मिळवतोय, बडा क्षणिक आहे. अरे ज्यानं ज्यानं स्त्रीचा आदर केला, स्त्रीचा सन्मान राखिला, अरे नक्कीच त्यानं आपल्या जीवनाचं सार्थक केलं. पण स्त्रियांच्या बाबतीत जो जो अविचारानं वागला त्यानं आपल्या जीवनाचा शेवट करून घेतला. आठवण करून देतोय.
काय
अरे कौरव पांडवाच्या भर सभेत द्रौपदीला विवस्त्र करण्यासाठी दुःशासनानं फरफटा ओढत आणलं, पण काय घडलं? अरे तिचा पाठीराखा देव अदृश्य रूपानं तिथं होता. त्या भरलेल्या सभेत त्या देवानं तिची लाजही राखिली. पण ज्या दुःशासनानं अविचार आपल्या बंधूसह केला, ज्यानं ज्यानं त्यांना साथ दिली, त्या सर्वांचा शेवट झाला आणि त्या एका स्त्रीचं महत्व या जगात अजरामर राहिलं. तुला वाटते की तू म्हणजे कोणीतरी या जगाचा शास्त्र आहे, भ्रम आहे तुझा.
नक्कीच
अरे भस्मासुरानं तर सारा देवतांना जिंकलं होतं, पण अखेर तोही फसला. अरे त्या स्त्रीमुळे त्याचं दळून भस्म झालं. आणि तू जर असाच स्त्रियांच्या बाबतीत वागला तर तुझंही दळून भस्म व्हायला वेळ लागणार नाही.
देव म्हणून तू या बलवीरला उपदेश करतोय, पण जिथं हा बलवीर तुला देव मानत नाही तिथं तुझ्या म्हणण्याला तुझं मी केव्हाही नेणार नाही, लक्षात ठेव.
बलवीर या जगात कुठला आपला देव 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 म्हणून नाही सांगत, तो आपल्या कर्तृत्वानं ठरला जातो. आणि दुसरी गोष्ट, अरे आम्ही देव मोठे नाही आहोत, तर आम्हा देवापेक्षा या जगात मोठे कोण आहेत? तर ज्या भक्ताचा तू छळ करतोय तेव्हा ते भक्त या जगात श्रेष्ठ आहे. अरे मी भक्ताचा कैवारी आहे, तेवढाच मी दुर्जनाचा महाकाळ आहे. या क्षणी तुझाही मी इथं शेवट केला असता, पण तुला इथं जाणीव करून द्यायची आहे माझे भक्त किती महान आहेत आणि भक्तात किती तेज आहे हे तुला पटवून दाखवण्यासाठी कोण बाळ खंडू बल्लाळ कसला विचार करतोय?
तेव्हा याचा विचार करतोय.
या अघोर शक्तीचा पराभूत झालास, खचून जाऊ नकोस, माझी तुला आज्ञा नाही.
अघोरी शक्ती देवा म्हणजे
हे पराभूत झालास ते शस्त्र हाती घे.
देवा
देवा,
कुणाला शोधता आहात?
ज्याच्याशी माझा संघर्ष झाला तेव्हा त्याला तर मी शोधतोय.
तो कधीच गेला, कारण ही त्याला मी संधी दिली, याला कारण आहे.
देवा,
अरे एखादी व्यक्ती या जगात वाईट असली, एखादा दुर्जन जर अनुभवानं सुधारला तर तो सज्जनही होऊ शकतो, आणि म्हणून त्याला ही संधी दिली.
होय देवा.
याच्यातून तो सुधारला नक्की ही दे, आणि असाच वागला तर नक्कीच त्याचं अनहित एक ना एक दिवस हा देव केल्याविना राहणार नाही.
देवा,
भक्तराज, झालं ना समाधान?
देवा समाधान झालं रे, पण मनाच्या ठिकाणी भीती वाटू लागली.
कशाची भीती?
कारण आज हे आलेलं संकट अरिष्ट तुम्ही दूर केला, पण ही माझी वाढलेली पोर याची वाईट नजर त्याच्यावर पडली रे.
भक्तराज.
तेव्हा देवा.